आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे प्लम केक. ख्रिसमस येतोय तर प्लम केक ख्रिसमस विशेष बनवलेला आहे. बिना साखर, बिना मैदा, बिना रम, बिना अवन आणि बिना अंड्याचा. पाहू शकता एकदम सॉफ्ट आणि जाळीदार बनलेला आहे. एकदम सोपी पद्धत आहे, भरपूर टिप्स सहित माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे संत्री घेतलेले आहे मी, 3 पावशेर संत्री आहे. आपल्याला याचा ज्यूस काढायचा आहे. ॲक्च्युली या प्लम केकमध्ये रम वापरलेले असते, पण आपण ऑरेंज ज्यूस वापरणार आहोत. तर ज्यूस कसा काढून घ्यायचा त्याच्यासहित माहिती सांगितलेली आहे, सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे असं 2 भाग करायचे संत्रीचे आणि असं विस्करणी त्यामध्ये फिरवून घ्यायचे, लगेच ज्यूस निघतो. एकदम सोपी पद्धत आहे. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा आणि म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. या अशा पद्धतीने आपल्याला ज्यूस काढून घ्यायचे सर्व संत्र्यांचे. हे विस्कर असं हळूहळू हळूहळू फिरवायचे म्हणजे बरोबर व्यवस्थित ज्यूस निघतो. ह्याला तुम्ही ड्राय फ्रूट्स केक म्हणू शकता, प्लम्स केक म्हणू शकता. हा आपला ज्यूस तयार आहे. आता मस्त झालाय. त्यामध्ये आता 1 चमचा साखर घालणार आहे मी, कारण ऑरेंज ज्यूस आंबट असतो आणि आपल्याला त्यामध्ये ड्राय फ्रूट्स ठेवायचे भिजण्यासाठी. तर मिक्स करून घेतली साखर. आता ड्रायफ्रूट्स घ्यायचेत आपल्याला.
हे ड्रायफ्रूट्स चॉप करून घेतलेत. काजू, बदाम, अक्रोड, जर्दाळू, काळे मनुके, साधे मनुके आणि कलरची टुटी फ्रुटी घेतलेली आहे. सर्व 50-50 ग्रॅम आहे. 1 किलोचा केक बनवतोय आपण. बदाम घालायचेत, काजू, काळे मनुके आणि हे अक्रोड आणि हे जर्दाळूचे मी वरचे साल काढून त्याचे काप करून घेतलेत आणि हे आपले साधे मनुके आणि हे टुटी फ्रुटी घालायची. ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे अजून असतील तरी घातले तरी चालतात किंवा जे तुमच्या आवडीनुसार वापरायचे ते वापरू शकता. त्यामध्ये आता आपल्याला ऑरेंज ज्यूस घालायचा आहे. तर 1.5 कप ऑरेंज ज्यूस निघालाय, तो घातलेला आहे आणि ह्याला आपल्याला आता 4 तासासाठी भिजत ठेवायचे आहे. तोपर्यंत हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित ज्यूस सोक करून घेतात आणि भिजतात पण छान, किंवा ओव्हरनाईट भिजवले तुम्ही तरी चालतात. आता हे पाहू शकता अर्ध ज्यूस सोक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बॅटर बनवायला घ्यायचं आहे. आपण साखर वापरणार नाही आहोत, तर गूळ घालायचा आहे. 1 कप गूळ घेतलाय. त्यामध्ये आता 3-4 चमचे पाणी घालणार आहे मी. आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. लगेच वितळला जातो पाण्यामुळे. याच्याऐवजी तुम्हाला जर वापरायचे असेल तर पिठी साखर सुद्धा वापरू शकता. हे आता गूळ वितळलेला आहे, थंड होण्यासाठी आपल्याला उतरून घ्यायचं आहे. गॅस बंद केलाय, उतरून घ्यायचा आहे हा गुळाचा पाक आपण बनवलेला.
आता मिक्सिंग बाउल घेतलाय, त्यामध्ये तेल घालायचे. त्यामध्ये आता हा पाक थंड झालाय, गाळून घ्यायचा आहे, कारण गुळामध्ये थोडीफार घाण असू शकते. तो सर्व पाक आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये मिक्स करायचा आहे. त्यामध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे 1 कप आणि अर्धा कप रवा घालायचा आहे. म्हणजे नुसत्या गव्हाच्या पिठामुळे थोडासा चिकट होतो केक, तर अर्धा कप रवा घातलाय. 2.5 चमचे बेकिंग, 2.5 चमचे कोको पावडर घातली, सॉरी सुंठ पावडर घातली 1 टीस्पून, 2 चिमूट मीठ घातले. मिठामुळे छान टेस्ट येते. तुम्ही ह्याच्यामध्ये अजून जायफळ, दालचिनी पावडर सुद्धा वापरू शकता. मी नाही वापरली, वेलची पण नाही वापरली. चॉकलेट फ्लेवर सर्वांना आवडतो, त्यामुळे त्यामध्ये आता अर्धा कप दूध घेतलंय मी. थोडं थोडं दूध घालून मिक्स करायचे, जास्त पातळ नाही बनवायचे बॅटर. आपण हे जे ज्यूसमध्ये ड्रायफ्रूट्स भिजत घातलेले त्यामध्ये ते होऊन जातं व्यवस्थित बॅटर. हे छान मिक्स करून घ्यायचे. ख्रिसमसला आवर्जून हा केक बनवतात. तुम्ही जर अंड खात असाल तर अंड वापरलं तरी चालेल, बेकिंग पावडर न वापरता अंड वापरलं तरी चालेल. आता हे ड्रायफ्रूट्स आपण भिजत ठेवलेले ते याच्यामध्ये मिक्स करायचेत. वा, मस्त भिजलेले आहेत. आणि ते ऑरेंज ज्यूसचा आणि या ड्रायफ्रूट्सचा एकदम मस्त सुवास येतोय. सगळ्यांची ड्रायफ्रूटची टेस्ट वेगळी वेगळी असते. छान मिक्स करून घ्यायचे.
मस्त चॉकलेटी कलर आलाय, फ्लेवर पण एकदम चॉकलेटचा येणार आहे. आपण ड्रायफ्रूट केक किंवा चॉकलेट प्लम केक किंवा ख्रिसमस स्पेशल प्लम केक असं म्हणू शकता. वा, मस्त बॅटर तयार झालेलं आहे. त्यामध्ये रवा आहे म्हणून रेस्ट करण्यासाठी आपण 10 मिनिट साईडला ठेवून दिले. आता आपल्याला कढई ठेवायची 7-8 मिनिटासाठी फ्री हीट होण्यासाठी. त्यामध्ये स्टँड ठेवलाय आणि मी मीठ घालणार आहे थोडं, नाही मीठ घातलं तरी चालते. आणि त्यावरती पॅक झाकून ठेवायचे आणि फ्री हीट होण्यासाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण आता केक टेन पण तयार करून ठेवायचे, म्हणजे आपलं मिश्रण तयार झालं की लगेच आपल्याला बेक करण्यासाठी हा बटर पेपर लावलेला आहे, त्यावरती तेल ग्रीस करून घ्यायचे. साईडनी पण लावणार आहे थोडासा पेपर, म्हणजे केक मोठा होणार आहे तर उंची वाढू शकते, त्यामुळे साईडनी पण लावून घेतलेला आहे, म्हणजे व्यवस्थित निघू शकतो. आता 10 मिनिट झालेले आहेत, बॅटर छान झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा आहे. 1 चमचा बेकिंग पावडर घातली आणि पाव चमचा बेकिंग सोडा घातलाय. थोडंसं दूध घालायचंय ॲक्टिव्ह होण्यासाठी. छान मिक्स करून घ्यायचे आणि आता अजिबात वेळ न घालवता लगेच आपल्याला केक टेनमध्ये घालून बेक करण्यासाठी ठेवायचे. पाहू शकता कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित आहे. थोडासा ह्याच्यापेक्षा घट्ट असेल बॅटर तरी पण चालते. आता लगेच केक टेनमध्ये आपल्याला टाकून घ्यायचे हे बॅटर.
थोडंसं आपटून घ्यायचे म्हणजे त्यामधले बबल्स बाहेर निघतात जरा. त्यावरती टुटी फ्रुटी आणि थोडेसे काजू घालायचे. हे खालीच जाणार आहेत, मी परत नंतर घालणार आहे अजून. काळे मनुके लावलेत थोडे. आता आपली कढई फ्री हीट झालेली, त्यावरती आपल्याला आता हे केक टिन ठेवायचं आहे आणि ह्याला 60 मिनिटासाठी बेक करायचे लो फ्लेमवरती. म्हणजे केक मोठा आहे त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागणार आहे. आता अर्धा तास आपल्याला बिलकुल उघडून नाही पाहायचं, अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासानंतर हे वरती आपल्याला काजू टुटी फ्रुटी टाकून घ्यायची. म्हणजे हे खाली जात नाहीत काजू, पहिले टाकलेले खाली गेले. हे काळे मनुके टाकले थोडे आणि टुटी फ्रुटी पण टाकायची आणि परत 30 मिनिट आपल्याला अजून बेक करून घ्यायचं आहे. परत 30 मिनिटासाठी झाकून आपल्या लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. आता 60 मिनिटांनंतर पाहू शकता तरी सुद्धा खाली गेलेले आहेत आपले ड्रायफ्रुट्स. आणि ही सुरीने पाहायचे चेक करून, किंवा टूथपिक असेल तर टूथपिकने वरती थोडंसं झाकणाला चिकटल्यामुळे थोडासा केक वरतून जास्त फुगल्यामुळे झाकणाला चिकटला. मस्त बनलाय, पाहू शकता. वा, कलर तर अफलातून आलाय. तर थंड होऊ द्यायचंय. 20-25 मिनिटं ठेवला, आता थंड झालाय. आता सर्व साईडने आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे.
पेपरमुळे निघतो लगेच, पण थोडासा जास्त झाल्यामुळे असं दाटल्यासारखा झालाय, त्यामुळे मोकळा करायचा आहे. वा, छान बेक झालेला आहे, पाहू शकता, मस्तच. तर बटर पेपर काढून घ्यायचा आहे. वा, खूपच स्पॉन्जी बनलाय आणि जाळीदार झाला एकदम, आणि चव पण खूप अफलातूनच लागणार आहे. गुळामुळे खूप छान टेस्ट येते या केकला. साखरेपेक्षा गुळाची चव वेगळी असते, त्यामुळे खूप छान लागतो. नक्की एकदा बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून कळवायला विसरू नका. मस्त पाहू शकता किती फुगलाय आणि कसा जाळीदार बनलाय. वा, वाटतोय का गव्हाच्या पिठापासून बनवलाय? मस्त. एक पीस मी काढून दाखवते. पाहू शकता कापतानाच दिसतोय किती सॉफ्ट बनलेला आहे. बिना आवन, बिना मैदा, बिना साखरेचा पाहू शकता. वा, खूपच जबरदस्त झालाय, मस्त स्पॉन्जी बनलेला आहे. वा, खूपच छान झालाय. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. मस्त. आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. वा, जबरदस्त दिसतोय. क्रिसमससाठी नक्की बनवून पहा आणि सर्वांना मेरी क्रिसमस. मस्त. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.